मागच्या आठवड्यात पुणे जिल्ह्यातील सासवड पोलीस स्टेशन हद्दीत आईस्क्रीम पार्लर चालकावर फायरींग केल्याची घटना घडली होती. याचा तपास करत ग्रामीण पोलिसांनी सहा जणांना अटक केली असून आरोपींकडून दोन गावठी पिस्तूल, पाच जिवंत काडतुसं असा एकूण एक लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी अजय संभाजी जगताप वय बेचाळीस वर्ष, दयानंद संभाजी जगताप वय पस्तीस वर्ष, प्रताप संभाजी जगताप वय अडतीस वर्ष, तिघे मूळ राहणार माणकी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, सुजल तमन्ना आंबेघर वय वीस वर्ष, राहणार चंदननगर खराडी पुणे, सुमित कमलाकर वाघमारे वय एकोणीस वर्ष, उंड्री होलेवस्ती, तसेच एक विधी संघर्षग्रस्त बालकाला अटक करण्यात आली असून हे आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून आरोपींकडून दोन गावठी पिस्तूल, पाच जिवंत काडतुसं असा एकूण एक लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत राहुल नामदेव टिळेकर वय अडतीस वर्ष, राहणार सोळंकी टॉवर्स सासवड यांनी फिर्याद दिली होती. याबाबत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख म्हणाले की सासवड एस टी स्टँडसमोर श्रीशाच आईस्क्रीम पार्लर असून अठरा जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता फिर्यादी हा राहुल टिळेकर आईस्क्रीम पार्लरमध्ये काउंटरवर बसलेला असताना दोन अनोळखी इसमांनी दुकानात येऊन आईस्क्रीम घेतली व आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर त्यापैकी एकाने राहुल टिळेकर यांच्यावर बंदुकीतून एक गोळी झाडली. ते दोघे अनोळखी इसम रोडवरील त्याचे तिसऱ्या साथीदाराचे मोटरसायकलवर बसून पळून गेले. सासवड शहरातील गजबजलेल्या ठिकाणी फायरिंग झाल्याने ताबडतोब पुणे ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आणि या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखा सासवड पोलीस स्टेशनकडील वेगवेगळी पथके तयार करून घटनास्थळालगतचे सी सी टी व्ही तपासून आरोपींचे मोटारसायकलचा माग काढून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. तसेच फिर्यादी यांच्याकडे विचारपूस केली असता राहुल टिळेकर याने प्रताप जगताप व त्यांचे पत्नीचा नेहमी होणारा कौटुंबिक वादविवाद बऱ्याच वेळी मिटवला होता. त्यामुळे प्रताप जगताप हा राहुल टिळेकर यांच्यावर चिडून होता. जखमी राहुल टिळेकर यांचे प्रताप जगताप, अजय जगताप, दयानंद जगताप यांच्यासोबत वाद झाला होता. त्या दरम्यान आमचे कौटुंबिक वादात पडू नको, नाहीतर राहुल टिळेकर यास गोळ्या घालीन अशी धमकी जगताप भावंडांनी विजय टिळेकर याला दिली होती. त्यामुळे फिर्यादी व जखमी यांचा जगताप भावंडांनीच हा गुन्हा करण्यासाठी या आरोपींना पाठवला होता हे तपासात समोर आले. जखमी राहुल टिळेकर याच्यावर नोबेल हॉस्पिटल येथे उपचार चालू आहेत. गुन्ह्यात आणखी तीन आरोपींचा सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून त्यांचा शोध चालू असून त्याकरता दोन पथके रवाना करण्यात आलेली आहेत अशी माहिती देखील देशमुख यांनी दिली आहे.
ही सदरची घटना एकोणीस तारखेला सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती. त्याच्यामध्ये जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की अद्यापर्यंत आम्ही पाच आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक, त्यासोबतच दोन फायर आर्म्स आणि काही कार्ट्रिजेस ह्या जप्त केलेल्या आहेत. त्याच्यासोबतच दोन आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत, परंतु ते अद्याप अटक नाहीत आणि ते पण लवकरात लवकर अटक होतील. ह्याच्यामध्ये जे वेपन आहे ते वेपन परराज्यातून आणल्याची माहिती आहे, तसं त्यांनी तशी कबुली पण दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याचा तपासही सुरू आहे. जेव्हा हे इतर दोन आरोपीसुद्धा अटक होतील तेव्हा त्याच्याबद्दल वेपन ते कुठनं मिळवले, कसे मिळवले याच्याबद्दल आम्हाला डिटेल खुलासा करता येईल. ह्याच्यामधला हा सुजल आंबेघर नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गोळीबार केलेला आहे. त्यासोबतच एक आरोपी जो आम्ही निष्पन्न केलेला आहे त्यांनी गोळीबार केला आहे, परंतु तो आरोपी आम्ही अजून अरेस्ट केलेला नाही. तो अरेस्ट केल्यानंतर हे पूर्ण क्लिअर होईल. ह्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक हे जे जगताप आहेत, जगताप आणि टिळेकर यांचा वैयक्तिक वाद होता. जवळपास गेल्या वर्षभरापासून हा वाद सुरू होता आणि त्या वादातूनच ह्या आरोपीं ह्या आरोपींनी त्या राहुल टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे.